नमस्कार, wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुमच्यासाठी एक अगदी वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मकर संक्रांत चालू आहे आणि गृहिणी मकर संक्रांतीला हळदी कुंकवासाठी वाण शोधत आहेत आणि ह्या दादांच्या स्टॉलवर मी आलेली आहे, जे आहे शिवाजी मंदिरच्या अगदी बाजूला आणि इथे स्टँडर्ड चार्टर्डचं ATM देखील आहे. हे बघा, ह्यांच्या बाजूला अगदी आणि कसं सांगायचं हे बघा, आणि हे बरोबर समोर प्लाझा टॉकीज आहे.
अपोजिट
प्लाझा टॉकीजच्या बरोबर समोर समोर एक मिसळवाला आहे. मिसळवाल्याच्या बरोबर समोर या दादांचा स्टॉल आहे. दादा, आपलं नाव काय?
आत्माराम कृष्ण नाईक.
आत्माराम नाईक दादा आहेत, त्यांच्याकडे हा स्टॉल आहे. गेले 30-35 वर्ष हा स्टॉल ते चालवत आहेत. आम्ही यांना कितीतरी वर्षापासून बघत आहोत इथे. तर ह्यांच्या स्टॉलवर अगदी 10 रुपयापासून आपल्याला हळदी कुंकवाच्या वाणामध्ये देण्यासाठी वस्तू मिळणार आहेत. तर इथे ह्या खूप साऱ्या वस्तू आहेत, त्या आता आपण explore करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार. आता तुम्ही माझ्याकडे आलात, प्रत्येक वस्तू तुम्हाला मी हे करून दाखवतो. आता हा जो आहे पीस आहे मल्टीपर्पज, काही ठेवू शकता, हळद कुंकू वगैरे काही हळदी कुंकाला वगैरे वाटू शकता. प्राईस आहे 10 रुपये. हे लसूण चेचायचं आहे, बारीक लसूण करायचे, 50 रुपये. आणि भांडी घासायचे, हे तुमचे छोटे ब्रश आहेत. आपल्या प्रवासाला कुठे नेला, प्रवासाला सुखरूप प्रवास तुमचा होतो. 20 रुपये प्राईस आहे त्याची. हा मोठा घेतला 50 रुपये. नंतर हे नळाचं फिल्टर आहे. हे नळाचं फिल्टर तुम्ही चावी लावा, तुमचा नळ टाईट होणार, म्हणजे पाणी गळणार नाही, एकदम टाईट होणार, तुमचा खाली पडणार नाही तो. 50 रुपये प्राईस आहे. त्यानंतर हा फोल्डिंगवाला आला आहे, मोठा साईज आला आहे, हा 100 रुपये. हा काढून तुम्ही दुसरा लावू शकता, म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. 1 2 3 हे करू शकता, जसं नळ असेल त्याप्रमाणे तुम्ही. आणि हा टाईट, इथे त्याला तेल लावा आणि तुमचं टाईट होणार, खाली पडणार नाही तो. त्यानंतर हे विंडो ग्रिलसाठी सायडिंग जे साफ करतात ते 50 रुपये प्राईस.
अच्छा.
हे पण 50 रुपये प्राईस आहे सायडिंग साफ करायला. आता आपण इकडे बॅकबेट चेहरा फुसड्या करतात, 10 पीस आहे आतमध्ये, तुमचं फुसून एकदम स्वच्छ होतं.
अच्छा.
दाबलं का झालं. हे तुमचा मसाला, खडा मसाला ठेवायला. हा बघा, तुम्हाला ओपन करून दाखवतो.
अच्छा.
हे तुमचं ते मसाला वगैरे ठेवता ना, मसाला ह्याच्यात टाकता तुम्ही.
अच्छा.
हा बघा, मसाला वगैरे टाकायचा, तुम्ही इलायची टाका, तुमचं काय मसाला वगैरे त्याच्यात टाका तुम्ही. आणि हा पॅक करून ह्याच्यामध्ये टाका, काय म्हणतात त्याला, तुमच्या बस ह्याच्यामध्ये कुकरमध्ये.
हा 100 रुपये प्राईस आहे.
अच्छा.
आणि हा बघा, हे तेल लावायला, हे तेल लावायचं, ते तेल भरायचं, बंद करायचं आणि हे डोक्यावर मालिश करायचं.
अच्छा.
100 रुपये. हे दाखवलं. हे कपडे धुवायला, हे बघा, बघा हा पण काढा, इथे हे दाबायचं आणि एक अखंड साबण ठेवायचा, कपड्याचा साबण, कपडे धुण्याकरता.
हम्म. हम्म.
हा पॅक केला तुम्ही.
हम्म.
हे तुमचं हात धुवल्या का
हम्म. अच्छा. डिशवॉश.
लिक्विड
हम्म.
दाबायचं नाही करायचं.
हम्म.
50 रुपये.
हम्म.
हे पाय घासायचं, छोटा आपला हे असतं ना खोटा, त्या साफ करायला.
हम्म.
हे 7 पीस आहे. हा 7 पीस आहे बघा.
हम्म.
हा टू त्याच्या ट्रॅव्हलिंगसाठी आहे.
हम्म.
7 पीसचे 120 रुपये.
अच्छा.
पूर्ण बॉडी मालिश करतात.
हम्म.
150.
हम्म.
हा बघा फॅन आहे तो, मुलांसाठी मोठ्यांसाठी फॅन आहे तो.
हम्म.
हा फोल्डिंगला पहा, प्रवासाला साबण ठेवणे करतात, प्रवासाला साबण नेऊ शकतात.
हम्म.
त्यानंतर बघा हे भांडी घासायचं, लिक्विड टाका आणि इथे साबण हे टाका, साबण ठेवा.
हम्म.
100 रुपये. हे भांडी घासायचं, भांडी घासा, बेसिन घासा, टाईल घासा, काही घासा, रुपये 100 रुपयाला 2 मिळते.
हा. डायरेक्ट हातात घालायचं.
हातात घालायला.
हम्म.
100 रुपयाला 2. हे बघा स्प्रे पण झालं, हा इथे स्प्रे झाला आणि इथे तेल लावायला, तेल टाकायचं, दाबा, इथे बटन आहे, हे तेल टाकण्यावर आणि हा स्प्रे, हा बघा
हम्म. हम्म. हम्म.
पण काचेच आहे.
हम्म, हम्म.
या पुढे आपण तसंच आहे. हा 100 रुपये. हा जरा थोडा अँटिक आहे, जरा थोडं जरा चांगल्यापैकी आहे आणि चांगला सेल आहे त्याला.
हम्म.
झालं. हे बघा, 2 लिटरची बॉटल आहे, 200 रुपयाला आहे.
अच्छा. हम्म.
स्टीलची बॉटल आहे 200 रुपयाला, 2 लिटर आहे ही.
हम्म. हम्म.
या इकडे. हे बघा, हे 150 रुपये बॉटल आहे.
हम्म.
150 आहे, 200 आहे, अशा पद्धतीने आहे. फ्रूट डबे आहेत, एक 100 रुपये, 120 रुपये आणि 150, 3 साईज आहेत त्या.
हम्म. हम्म.
हे तुमचं ताक, लिंबू सरबत, ज्यूस वगैरे न्यायला. हे बघा, 120, 100 आणि 150. हे ताक लिंबू नाही 150 रुपये.
अच्छा.
हा सेट आहे बघा, 80 रुपयाला सेट आहे, 20 रुपये एक.
हम्म.
हे 90ला 3 आहेत,
हम्म.
3 पीस आहेत. हा तुमचा टावेल आहे,
अच्छा.
100 रुपयाला एक आहे तो. हा बघा,
हम्म.
असं टाकायचं, हा बघा,
हम्म. हम्म.
बांधून टाकायचं. हे लाकडी बणी, लाकडी बणी नीमची आहे, नीम, त्याने कुठच्या गाडीचा त्रास होत नाही आणि केस तुटत नाही त्याने.
अच्छा. हम्म. काय प्राइस आहे याची?
हे प्राईस आहे 2-3 प्रकार आहे, 100 रुपये प्राईस आहे. हा लिक्विड आहे, पुढे प्रवासाला आपण जातो ते लिक्विड आपल्याला न्यायला मिळत नाही, याच्यातून टाकून घेऊन जायचं.
हम्म.
रुपये 40.
हम्म.
स्प्रे बॉटल आहे, 20 रुपये आणि 30 रुपये.
अच्छा. हम्म.
नाही एवढीच आहे. हे आंघोळीचं आहे, हातात घालायचं, आंघोळ करायची, रुपये 50.
अच्छा. हम्म. अच्छा.
हे तुम्हाला दाखवलं आहे. हे बघा, हे आंघोळ करायचं
हम्म.
बॅगसाठी 50 रुपये आणि मोठा घेतला 100 रुपये, 100, हा 50.
अच्छा.
तिकडे हे बघा, हा लिक्विड सोप टाकायचा. 10, हे 10 रुपये. लिक्विड सोप टाकायचा, आंघोळ करणार. हा याचं नाव आहे सिलिकॉन बाथ ब्रश, 100 रुपये.
हम्म.
ते भांडी घासायचं. हा हे तेलाचं नाही दाखवलं, ते डोक्यावर तेल टाकण्याकरता 30 रुपये आणि 20 रुपये.
हम्म. हम्म.
ही आईस रोलर आहे, वरून पाणी भरायचं, दरम्यान ठेवायचं, गालाला लावायचं, याला लावायचं.
हम्म.
रुपये 50 आहे.
आणि हे?
हेच 10-10 रुपये. प्रत्येक वस्तू छोट्या मोठ्या ठेवण्याकरता 10 रुपयाला एक आहे.
हम्म.
जेवढे पाहिजे तेवढे घ्या.
छान आहे. हम्म.
तेव्हा हे भांडी घासायचं.
हम्म.
हे 50ला 5 आहेत. भांडी घासा, बेसिंग घासा, टाईल घासा, काही घासा, चांगल्या पाहिजे.
हम्म.
हे तुमचं केसांचं मालिश करायला, त्या हे खोबरेल तेल टाकून, शॅम्पू टाकून मालिश करायचं.
आता हे थांबा, हे पीठ मळायचं आहे ना?
हो, पीठ मळायचं आहे, हे खाजवायचं आहे, पाठ खाजवायचं.
हे पीठ मळायचं आहे, हे खाजवायचं. अच्छा, ओके.
हे बघा, टूथब्रश ठेवायचं.
हा हा, हे ट्रॅव्हलिंगसाठी चांगलं आहे.
हो, दुसरं दाखवतो बघा, तिकडे नाही दाखवलं.
हम्म. हम्म.
हा बघा, पेपर सोप आहे हात धुण्याकरता, प्रवासाला वगैरे चांगलं पडतं.
अच्छा, हा, हे छान आहे.
हे दात घासायला,
अच्छा, ओके, हा पूर्ण किट आहे.
दात घासण्याकरता. हा 50 रुपये, 50 रुपये.
हा, समजलं. हा हा, छान आहे किट.
पण चांगल्या पाहिजे, दात पाहिजे, एकदम स्मूथ आहे, लागणार वगैरे नाही, एकदम चांगल्या पाहिजे.
हो. हम्म. अच्छा अच्छा, छान आहे.
एवढं
नंबर शेअर करता?
शॅम्पू टाकून केस धुवायचा.
अच्छा, केस धुवायचं. हम्म.
फिल्टर आहे,
फिल्टर.
वॉशिंग मशीन मधलं फिल्टर आहे. कचरा वगैरे सर्व तुमचा इकडे संपूर्ण याच्यात जातो.
अच्छा, हा सगळा कचरा एकत्र येणार. आणि हे बॉल्स ना?
वॉशिंग मशीन बॉल 50ला 5.
50 म्हणजे 10ला एक.
हो,
म्हणजे तुमच्या स्टॉलवर 10 रुपयापासून वस्तू आहेत.
हे बघा, लिक्विड सोप,
अच्छा
लिक्विड टाकायचं आणि हे करायचं.
अच्छा, साफ करायचं. छान.
50 50 रुपये. स्ट्रॉ आहेत 30 रुपये, 50चे 2.
अच्छा,
पाणी पिया, दूध पिया, सरबत पिया.
हा स्ट्रॉ चांगले आहेत, परमनंट स्ट्रॉ.
हे बघा, हे तुमचं पॅचल आहे,
स्पॅटुला.
100 रुपये.
दादा, तुमचा नंबर शेअर करता का?
नंबर दे रे आपला.
हे पण स्ट्रॉ आहे, छान. ह्यांचा नंबर आहे.
झालं ना?
दादा, छान इन्फॉर्मेशन सांगितली, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, खूप झालं. हो.
तर मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा आणि या दादांच्या स्टॉलवर या छान छान वस्तू घेण्यासाठी नक्की या, Dadar शिवाजी मंदिरच्या अगदी बाजूला. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.